अजितदादांचा अपघात झाला की घडवला गेला, एक अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. 5 असे पुरावे सापडले आहेत, 5 अशा गोष्टी समोर आल्या की ज्यामुळे या प्रकरणाची दिशाच बदलली. कालपर्यंत टीव्हीवर जे दाखवलं जात होती, जी अपघाताची कारणं सांगितली जात होती, ती सगळी माहिती खोटी ठरली, कारण की 5 असे पुरावे सापडले की ज्यामुळे त्या अपघाताचं खरं चित्र समोर आलं. जेव्हा अजितदादांच्या 20 वर्षापासून त्यांच्या सोबत असणाऱ्या ड्रायव्हरची मुलाखत घेण्यात आली, तेव्हा त्यांनी जे सांगितलं त्याने महाराष्ट्र आणखीनच हादरला. विमानाचा ब्लॅक बॉक्स ताब्यात आलाय. विमान चालवणाऱ्या वैमानिकाची अशी धक्कादायक माहिती समोर आली ज्यामुळे आता हे प्रकरण साधं राहिलेलं नाहीये. जी लोक याला अपघात समजत होते तो समज आता पूर्णतः चुकीचे ठरवणारे 5 पुरावे आता समोर आले आहेत. हे प्रकरण घडलं, हा अपघात घडला, त्यानंतर स्वतः शरद पवार यांनी सांगितलं की हा अपघातच आहे. पण त्यानंतर हे 5 पुरावे जेव्हा आज समोर आले त्यामुळे या प्रकरणाची दिशाच बदलली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळी चर्चा सुरू झाली. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचं नाव अजित पवार, त्यांचा झालेला रहस्यमयी शेवट नक्की काय आहे? एका बाजूला सुरुवातीला दुर्दैवी अपघात झाला असं म्हणत होते, पण दुसऱ्या बाजूला संशयाचं असं ढग गडद होताना दिसलं. काळाचा हा घाला येण्यापूर्वी काही अशा घडामोडी घडल्या आणि ज्यामुळे हे प्रकरण घडलं अशी शक्यता वर्तवण्यात आली. मग काय होते ते 5 पुरावे, काय आहेत ते 5 पुरावे की ज्याने या अपघाताचं चित्र पूर्णतः उलटं फिरवलं? कारण की अपघात घडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची घटना घडली ती म्हणजे ममता बॅनर्जी यांनी या प्रकरणाची चौकशी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करा अशी मागणी केली. त्यानंतर देशातले इतरही नेते हा अपघात नसून वेगळंच काहीतरी असा संशय व्यक्त करण्यात आला आणि त्यानंतर बातम्यांमध्ये तर दाखवलं जात होतं की खरोखर अपघात आहे. विमान कंपनीचे मालक तर डायरेक्ट म्हणाले मीही त्या विमानात नव्हतो आणि तुम्हीही नव्हते, मग विमानात चालवणारा वैमानिक होता म्हणजे त्याची चूक असेल, म्हणजे सरळ हे वैमानिकावर ढकललं जात होतं. पण जेव्हा आज जे सगळं समोर आलं, जे 5 पुरावे समोर आले, त्याने सगळ्या कालपर्यंतच्या बातम्या खोट्या ठरवल्या. कालपर्यंत वातावरण वेगळं होतं, पण आज सकाळी हे पुरावे समोर आल्यामुळे सगळं चित्रच बदललं. खरं तर 28 जानेवारीला 8:44 बारामतीमध्ये विमान अपघात झाल्याची घटना समोर आली होती आणि 29 तारखेला अजितदादांचा अंत्यविधी अतिशय शोकमय वातावरणात पार पडला. पण प्रश्न अनुत्तरित होता. खरंच अपघात होता की घातपात होता? नेमकं चूक कोणाची होती? विमान चालवणाऱ्या पायलटची होती की विमानात बिघाड झाला होता? मग जर विमानात बिघाड झाला तर तो कोणी केला? कारण की इतका मोठा नेता जो राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्याच्या हालचालीवर, त्याच्या सुरक्षेवर देशातल्या गृह खात्याची नजर असते. मग ही इतकी मोठी चूक कशी काय झाली की चूक ही घडून आणली? वैमानिकाचे चूक असेल तर मग ती चूक त्याला कोणी करायला लावली? ही मानवी चूक होती. हा प्रकरणातला सगळा प्रकार जो आहे त्याचं सत्य आता उघड होणार होतं, कारण की 5 पुरावे आज सकाळी समोर आले. त्यामुळे कालपर्यंत टीव्हीवर, यूट्यूबवर, सोशल मीडियावर जी सगळीकडे चर्चा सुरू होती, ज्या बातम्या दाखवल्या जात होत्या, त्या सगळ्या खोट्या ठरल्या, कारण की आजच 5 खरे पुरावे समोर आले आहेत. आता या प्रकरणाचा धागा जो आहे तो सगळा समोर आला. आता या प्रकरणात पहिल्यापासून काय झालं, यातला पहिला पुरावा काय, दुसरा काय, तिसरा काय, चौथा काय आणि पाचवा काय, सगळे पुरावे टप्प्याटप्प्याने आपण उलगडणार आहोत. पहिला पुरावा जो आहे तो एक सीसीटीव्ही फुटेज, एक असं सीसीटीव्ही फुटेज जे नवीनच आज समोर आलं आहे. एक असं नवीन सीसीटीव्ही फुटेज जे आतापर्यंत समोर आलं नव्हतं, ते अतिशय वेगळं आहे. जे सीसीटीव्ही फुटेज त्या गावात आहे ज्या गावाच्या शेजारी या विमानाचा स्फोट झाला. पहा, त्या विमानाचा सीसीटीव्ही फुटेज हा अशा अँगलमध्ये आहे की तो अँगल आतापर्यंत समोरच आला नव्हता. आता सगळ्यात आधी आपल्याला त्या सीसीटीव्ही फुटेजकडे वळावं लागेल. आपण पहिला पुरावा पाहतोय, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा टप्प्याटप्प्याने उलगडतोय, पण शेवटचा पुरावा इतका भयानक आहे की ज्याच्यामध्ये या प्रकरणाचा खरा सूत्रधारच कोण आहे समजलंय. कारण की दादांचे ड्रायव्हर जे आहे ते डायरेक्ट म्हणाले की दादा वाचले असते, दादा वाचले असते, त्यांनी जर हे केलं असतं तर दादा वाचले असते. मग त्यांनी काय करायचं होतं, ड्रायव्हर काय सांगत होते, सगळं सविस्तर पाहतोय. पहिला व्हिडिओ, पहिला पुरावा जो सीसीटीव्ही फुटेजचा आहे. हा सीसीटीव्ही फुटेज जर बघितला तर एका आरोग्य केंद्राच्या वरून हे विमान उडताना दिसत आहे. तिथं जर बघितलं तर हे विमान काही क्षण उडतंय आणि काही क्षणानंतर हे विमान एका साईडला पलटी झाल्यासारखं दिसतंय, पलटी होऊन खाली पडताना दिसतंय. अर्थात सुरुवातीला सांगितलं की विमान धावपट्टी दिसत नसल्यामुळे विमानाने त्या लँड केलं नाही, पुन्हा एकदा गिरकी मारली आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये विमान खाली पडलं. पण या विमानाने अशी पलटी घेताना दिसली आहे की ती पलटी जे युद्ध विमानं असतात, जे विमानं युद्धाला वापरले जातात ते विमान अशी पलटी घेतात, तशी पलटी त्या विमानाने घेतली आहे. मग हे विमान काही युद्ध विमान नव्हतं, मग यांनी पलटी का घेतली? मग याने पलटी घेतली तर तो जो विमानामध्ये काही वरती बिघाड झाला होता का? जर हवेतच बिघाड झाला असेल तर तो बिघाड नेमकं कुणी केला होता, हा एक महत्त्वाचा प्रश्न आता समोर येत आहे. आता हा झाला पहिला पुरावा. पहिल्या पुराव्यामध्ये विमानाने हवेतच पलटी घेतली हा मुद्दा इथे क्लिअर होतोय. पण 2 नंबरचा पुरावा समोर आल्यानंतर आणखीनच भयानक वातावरण तयार झालं आहे. 8:45 हा प्रकार घडला, पण त्याआधी सकाळी काय घडलं असेल, त्या विमान टेकऑफ होण्याच्या आधी जेव्हा मुंबईतून हे विमान उडालं होतं तेव्हा काय घडलं होतं ते पाहण्यासाठी आपल्याला मुंबईच्या ठिकाणी जावे लागेल. त्या सकाळी नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साधारण 8:10 अजित पवार आपल्या सुरक्षा रक्षकांसह मुंबईहून बारामतीसाठी रवाने झाले होते. हवेत 35 मिनिटांचा प्रवास झाला. विमान लँडिंगचा तयार, परंतु त्या दिवशी वातावरणात दाट धुकं आणि कमी दृश्यमानतामुळे वैमानिकाला धावपट्टीचा अंदाज येत नव्हता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वैमानिकानं 2 वेळा विमान पुन्हा हवेतच घेतलं. कंट्रोल रूमशी सरळ संपर्क सुरू. तिसऱ्या प्रयत्नात नियतीला वेगळंच मान्य. 8:45ला विमानाचा संपर्क तुटला आणि विमानामधून तो महत्त्वाचा दुसरा पुरावा समोर आला, तो म्हणजे ओ शिट हे शब्द, ओ शिट, आणि त्यानंतर सगळं संपलं. आता या अर्थात ज्यावेळेस विमान हे आपत्कालीन स्थितीत जातं, अपघात व्हायचा असतो, त्यावेळेस मेडे हा शब्द वापरला जातो. मेडे शब्द न वापरता ओ शीट हा प्रकार करण्यात आला. म्हणजेच याचाच अर्थ तिथे मेडे कॉल दिला नव्हता. हा दुसरा पुरावा होता. तिसरा, चौथा आणि पाचवा पुरावा जो इतका भयानक आहे. पाचवा पुरावा तर स्वतः दादांच्या ड्रायव्हरनी, जे 1990-99 पासून दादांचे ड्रायव्हर होते, 25-26 वर्षाचा त्यांचा दादांबरोबरचा हे होता, त्यांनी नेमकं काय सांगितलं, वैमानिकाची नेमकं काय अशी धक्कादायक हिस्ट्री समोर आली की ज्यामुळे हे प्रकरण बदललं. दोन पुरावे. आता तिसरा पुरावा होता प्रत्यक्षदर्शींचे अनुभव. जे लोक खालून बघत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की धावपट्टीहून अवघ्या 100 मीटर अंतरावर विमानाने जमिनीला स्पर्श केला आणि एका मागोमाग एक नाही तर 5 भीषण स्फोट पडले. ज्वाला इतक्या भयानक होत्या, या स्फोटाचा वेग इतका जबरदस्त होता की काही विमानाचे पार्ट हे अगदी काही किलोमीटर देखील लांब पडले होते. आता यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा, ज्याने संशयाची सुई अगदी वेगळ्या दिशेला घेऊन गेली, ती सुई तो जो प्रकार होता तो विमानाच्या बाबतीत होता. पहिली गोष्ट होती त्या पुराव्यातली, तिसऱ्या पुराव्यातली, म्हणजे विमानाचं मॉडेल. ज्या लिअरजेट विमानातून हा प्रवास झाला त्या कंपनीनं 2021 मध्येच याचं उत्पादन बंद केलं होतं. जगभरात या मॉडेलची 200हून अधिक दुर्घटनांची नोंद आहे. मग हे असं विमान अशा परिस्थितीत इतकं खराब विमान ज्याचे 200हून अधिक दुर्घटना झाल्या, ज्याचं उत्पादन बंद झालं, मग हे अजितदादांना का दिलं गेलं? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या 3 नंबरच्या पुराव्यात येतोय. दुसरी गोष्ट याच्यामधली जी आहे की जो चालक होता त्या चालकासंदर्भात देखील एक अतिशय धक्कादायक गोष्ट उघड झाली. ती गोष्ट म्हणजे हा जो चालक आहे, जो याचा चालक होता, पुरुष चालक, तर या चालकाला साधारणपणे 3 वेळा निलंबित करण्यात आलं होतं. म्हणजे मागील काही काळामध्ये यानं मद्यपान करून विमान चालवण्यासाठी प्रयत्न केला गेला होता. तर त्यावेळेस त्याची जी टेस्ट करण्यात आली त्यामध्ये त्याच्या शरीरात अल्कोहोल सापडलं होतं आणि त्यामुळे त्याला एकदा नाही तर 3 वेळा निलंबित करण्यात आलं होतं. मग हा जो वैमानिक होता त्याला अनुभव प्रचंड होता, अगदी 10,000 ते 15,000 तासांचा अनुभव होता, पण तो अशा प्रकारे निलंबित केला गेलेला वैमानिक होता. ही देखील धक्कादायक माहिती त्याच्यामध्ये समोर आली. पण अजितदादांच्या ड्रायव्हरनं जे सांगितलं आहे ते अगदीच वेगळं होतं. ते म्हणाले दादा वाचले असते, पण त्यांनी एक गोष्ट सांगितली, हे केलं असतं तर दादा वाचले असते. खरं तर ही घटना मनाला चटका लावून गेली. पण आता शेवटचा यातला सगळा महत्त्वाचा पुरावा त्या ठिकाणी उघड होणार होता, तो म्हणजे अजितदादांचे जे ड्रायव्हर आणि त्यानंतर जो त्या त्या ठिकाणी अजून एक उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीने जी माहिती दिलेली आहे त्यावर अजितदादांचे ड्रायव्हर शेवटी असंच म्हणाले, दादा वाचले असते. ज्यावेळेस त्यांना निघायचं होतं, साधारणपणे 28 तारखेला ते ज्यावेळेस निघणार होते त्यावेळेस 27 तारखेला त्यांचे ड्रायव्हर जे खूप वर्षापासून त्यांच्या त्या ठिकाणी बरोबर आहेत, तर त्यांनी दादांना असं सांगितलं होतं की आपण 27 तारखेला रात्री इथून बारामतीला गाडीने जाऊ, कारने जाऊ आणि त्यानंतर आपण तिथे थांबून तुम्ही मुक्काम करा आणि त्यानंतर तुमच्या सभा करा. दादा काही वेळ हो पण म्हणले होते, पण त्यानंतर त्यांनी मंत्रालयातली कामं, बैठका असा अंदाज घेऊन त्यानंतर त्यांनी तो प्लॅन कॅन्सल केला आणि ते म्हणाले मी विमानाने जातो.
तुम्ही पुण्याला गाडी घेऊन या असं ते म्हणाले. आणि ड्रायव्हर अक्षरशः डोळ्यात पाणी आणून म्हणत होते की दादांनी जर माझं ऐकलं असतं, जर कारने गेले असते तर काळाचा घाला त्यांच्यावर आला नसता. तसेच नशेत विमान चालवणारा वैमानिकाकडे ही जी आहे ती विमान चालवण्याची जबाबदारी का दिली? इतके खराब विमान जे 200 वेळा त्याचा अपघात झालेला आहे, त्या कंपनीच्या विमानाचं प्रोडक्शन बंद झालेलं असतानाही इतकं खराब निकृष्ट दर्जाचं विमान त्यांना का दिलं गेलं? विमानाच्या शेवटच्या सेकंदाला मेडे कॉल का दिला नाही? सगळी गोष्टी आता ज्या आहेत त्या ब्लॅक बॉक्समध्ये ओपन होणार आहेत. पण तोपर्यंत आता शंका आणि आशा यांचे धगधग त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र पसरणार आहेत. आता या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.